शहर पोलीसतर्फेसुद्धा हर घर तिरंगा अभियानमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यक्रम घेण्यात येत आहेत. याच्यामध्ये आम्ही शहरातील वेगवेगळ्या भागात हर घर तिरंगाच्या प्रोग्रामसाठी सर्वांना प्रोत्साहन देत आहेत आणि या निमित्ताने पोलीस हेडक्वार्टर्समध्ये 78 फळझाडं वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात येणार आहे, ज्याच्यामध्ये ऑलरेडी पोलीस स्मृतिवन आम्ही एक डेव्हलप केलेलं आहे शहीद पोलिसांच्या स्मृतीमध्ये. मागच्या वर्षी त्याच्यात सर्व झाडे लावलेले, जगवलेले आहेत, तर त्याचंसुद्धा उद्या लोकार्पण होणार आहे. आणि परत एकदा मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. भारत देशाचा 78वा स्वातंत्र्य दिनानिमित्त आणि हर घर तिरंगा हा कार्यक्रम आहे, याच्यामध्ये सर्वांनी भाग घ्यावा आणि स्वातंत्र्य दिन चिरायू राहावं यासाठी प्रयत्न करावे. धन्यवाद.
सर, तिरंग्याचा अपमान होऊ नये याच्यासाठी काय आवाहन कराल नागरिकांना?
जो आपला देशाचा तिरंगा ध्वज आहे त्याच्यासाठी जे काही नियमावली आहे कायद्यानुसार, त्यामध्ये तिरंगा ध्वज लावण्यासंदर्भात आणि फडकवण्याबद्दल जे नियम आहेत त्या नियमांचं पालन करावे सर्वांनी. राष्ट्रध्वजाचा कुठेही अपमान होऊ नये, अशा प्रकारे त्याची विटंबना होऊ नये याची काळजी घ्यावी आणि सर्वांनी याबद्दल दक्ष राहावे असे मी आवाहन करतो.